नमस्कार सर्वांचे. तर आज मी तुम्हाला हा जेंट्स जी जेंट्स कुर्ती आहे ती मी माझ्यासाठी कशी रियूज केलेली आहे त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर ही हा जो कुर्ता आहे तो बघा मला अशा प्रकारे होत होता आधी. तर त्यानंतर मी याचा रियूज केलेला आहे. म्हणजे आता मी जे हे शोल्डर आहेत तिथून मी साडेतीन इंचावरती टिक करून मी इथे जो आपला मुंडा आहे तिथून असा गोलाकार शेप देते मुंड्याचा. वरती मी शोल्डर घेतलेले आहे साडेतीन आणि इथून मी इथं आता कटिंग करून घेते. जो आपला मुंडाचा शेप आहे तिकडनं आणि वरतून मी साडेतीन इंचावरती टिक करून गोलाकार शेप देऊन मी इथे कैचीच्या साहाय्याने दोन्ही ज्या आपल्या बाजू आहेत मुंड्याच्या त्या कट करून घेते. एकावर एक ठेवून घेतलेल्या होत्या आधी मी त्या. आणि आता कटिंग झाल्याच्या नंतर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही हा जी कुर्ती आहे ती आता मी इथे रेडी करून घेते. त्यानंतर आता ही स्लीव्स जी आहे ही बाजूची शिलाई मी ओपन करून घेतली पूर्ण. आणि त्यानंतर इथे आता मी मेजरमेंट टाकते पूर्ण, जशी आपली नॉर्मल स्लीव्स आपण मेजरमेंट टाकतो त्याप्रमाणे तिथे मेजरमेंट टाकून घेते. एक एक इंचावरती टिक केले समोरच्या बाजूने आणि इकडनं दीड इंच, इथे दीड इंच टिक केल्याच्यानंतर इकडे जे आहे समोर एक इंच आणि त्यानंतर जी उंची आहे दहा ते साडेदहा इंच मी इथे घेतलेली आहे. रुंदी ही पूर्ण घेतलेली आहे. आपण एक्स्ट्राचा भाग नंतर कट करू शकतो. आणि त्यानंतर आता इथे मी हा मुंडाचा शेप देऊन घेते. दोन्ही आपला मागचा आणि पुढचा भागाचा शेप देऊन झालेला आहे. आणि त्यानंतर आता मी इथे आपल्या स्लीव्सची कटिंग करून घेते. तर तुम्ही देखील तुमचा जो कुर्ता आहे जेंट्स कुर्ता किंवा जी साईज तुम्हाला खूप मोठी होते कुर्त्याची तर तुम्ही त्याचा रियूज अशा प्रकारे करू शकता. तर आता आता इथे झालेली आहे आपली वरची बाजूची कटिंग. आता इथे मी खालच्या बाजूची कटिंग करते. आता इथे ही पण कटिंग झालेली आहे. त्यानंतर आता पूर्ण ओपन करून दाखवते तुम्हाला स्लीव्स. स्लीव्स झालेल्या आहेत आपल्या ओपन. आणि त्यानंतर आता आपल्याला जो जो पुढचा भाग आहे तो इथे पुन्हा आपल्याला थोडं इथे कटिंग करून घ्यायचा आहे. जो समोरचा भाग येतो आपला इथे बघा मी इथे हा कटिंग करून झालेला आहे आपला. समोरचा भागच आपल्याला थोडा कट करायचा असतो. आणि त्यानंतर इथे मी मधोमध अशी कट लावून घेते का जेणेकरून आपल्याला कुर्ता शिवताना हा व्यवस्थित बसेल. आता बघा अशा प्रकारे हे जे स्लीव्स आहेत स्लीव्स आहेत हे आपल्याला खालच्या बाजूने फोल्ड करून घ्यायचे आहे. हे आधी एक फोल्ड आणि हे दुसरं फोल्ड असे दोन फोल्ड करून घ्यायचे आहे.
आणि ही वरच्या किनारीवरती आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे वरच्या बाजूने, जेणेकरून ही शिलाई आपली निघणार नाही आणि व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसेल. तर बघू शकता अशी फोल्ड करून मी पूर्ण हे आपल्या दोन्ही बाजू ज्या आहेत खालच्या त्या मी रेडी करून घेत आहे. आणि ह्या रेडी झाल्याच्या नंतर आपल्याला ह्या कुर्तीला आपल्याला अटॅच करायच्या आहेत. तर आता तुम्ही बघू शकता ह्या आपल्या दोन्ही स्लीव्स ह्या रेडी झालेल्या आहेत. खालच्या बाजूने मी डबल फोल्ड करून शिलाई मारलेली आहे. त्यानंतर आपला जो कुर्ता आपण इथे मुंड्याच्या बाजूला कट केला होता, बघू शकता जो हा मध्य आहे इथे मी चॉकच्या साहाय्याने टिकमार करून घेते. आणि त्यानंतर आपल्या या स्लीव्सचा जो मधला भाग आहे, स्लीव्सचा जो मध्य आहे तिथे पण मी थोडंसं कट करून घेते कैचीने, जेणेकरून आपला जो दोन्ही जे मध्यभाग आहेत ते एकमेकांवरती ठेवून आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे, पूर्ण आपले स्लीव्स जॉईन करायचे आहे. तर मी आता इथे मध्यावरती जे आपलं मध्य आहे मुंड्याचा तिथून ते आपले स्लीव्सचे जो मध्य आहे तो एकमेकांवरती ठेवून आता इथे पूर्ण मी बाही जोडून घेणार आहे. अशाच प्रकारे मी दुसरी देखील बाही ही जोडून घेणार आहे. बघू शकता तुम्ही असे दोन्ही पदर आपल्याला सोबत पकडून आपल्याला इथे पूर्ण जी बाजू आहे ती आपल्याला शिवून घ्यायची आहे. जी आपण अगोदर जी समोरची बाजू जो आपण पुन्हा कट केली होती ती समोरच्या बाजूलाच आपल्याला जॉईन करायची आहे मुंड्याच्या. आणि त्यानंतर आता इथे पूर्ण आपली इथे शिलाई झालेली आहे. एक्स्ट्राचा कापड उरतो तो आपण नंतर कट करू शकतो. आणि इथे तुमच्या जे स्लीव्सचं जे माप आहे, मेजरमेंट आहे, त्या हिशोबाने इथे तुम्ही मेजरमेंट घेऊन इथे फिटिंग करायची आहे. तर इथे मी पूर्ण माझ्या मेजरमेंटनुसार इथे मी फिटिंग करते. आणि जे इथे खिशे आहेत खाली तर ते तर मी तसेच ठेवलेले आहेत ते खिशे, ते खिशाच्या वरच्या बाजूनेच वरच्या बाजूपर्यंतच मी फिटिंग केलेलं आहे. तर मी दोन्ही बाजूने सेम फिटिंग केलेलं आहे, जे माझं मेजरमेंट येतं ते. तर तुम्ही देखील तुम्ही अशी कुर्ती रियूज करू शकता. बघू शकता मी घालून देखील दाखवलेली आहे तुम्हाला घालून. अशा प्रकारे खूप छान आणि सुंदर बसली होती ही. याचे फक्त मी स्लीव्स कट केले आणि फक्त थोडीशी फिटिंग केलेली आहे बस, आणि खाली आहे तशीच ठेवलेली आहे. इवन खिशे देखील मी तसेच ठेवलेले होते याचे. तर ही आहे ना मिस्टरांची कुर्ती होती, त्यांना होत नव्हती, त्यामुळे मी याचा माझ्यासाठी असा रियूज केला आहे. तुम्ही देखील करू शकता. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.